नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत अर्णवच्या हाताला दुखापत झालेली असते, त्यामुळे त्याला शर्ट घालता येत नसतो. मग ईश्वरीला तो रिक्वेस्ट करतो, तर ती त्याला तो शर्ट घालून बटन लावून देत असते आणि ती तिच्या मनातली मनात म्हणत असते की मी कधी एकदा माझ्या मनातली गोष्ट अर्णवला सांगल असं झाले. तिला खरं तर सांगायचं आहे ती किती प्रेम करते अर्णववरती, पण अजून तरी ती सांगू शकलेली नाही. ह्याच गोष्टीत ती रमलेली आहे. इकडे अंजली रूममध्ये काम करत असते, त्याच वेळेला राजेशचा फोन वाजतो, तर तो फोन विसरून गेलेला असतो रूममध्ये. मग तिला काय करावं, सारखा फोन येत असतो, उचलू की नको म्हणून ती तो फोन उचलते. तर तिकडनं राकेश मला पैसे हवे अशी जोरात हाक येते आणि ती म्हणते तुम्ही कोण, तर तो म्हणू लागतो राकेशला सांग मला लवकरात लवकर पैसे हवे आहे, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. मग इथे ती विचार करते राकेश काय म्हणत असतील हे, यांचं नाव तर राजेश आहे ना. आता इथे तिला प्रश्न पडलेला आहे. सगळेजण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर बसलेले असतात. त्याच वेळेला कचोरी छान ईश्वरीने सकाळी नाश्त्यासाठी बनवलेली असते. सगळ्यांना कचोरी ती वाढत असते, सगळेजण तिची तारीफ करत असतात आणि ती सांगते सगळ्यांनी पोटभर नाश्ता करायचा, आज इंदोरी स्टाईलमध्ये कचोरी नाश्ता आहे म्हणून सगळेजण तिचं भरभरून कौतुक करत असतात. आणि ती अर्णवला जबरदस्ती कचोरी खायला सांगत असते, तो नाही म्हणत असतो, पण ती म्हणते नाही खावाच लागेल आणि सगळ्यांना ती सगळ्यांना वाढू पण लागते. आणि त्याच वेळेला समोरून राकेश येतो आणि तोही ईश्वरीच्या समोर उभा राहून तिला म्हणू लागतो मलाही वाढ, मला खूप भूक लागली आहे, असं घाणेरड्या शब्दात म्हणू लागतो. आणि सगळ्यांचा खरं तर संताप झालेला असतो, पण आता बाकी लोकांसमोर दाखवायचं कसं. इथे ईश्वरी जीजू देते हं तुम्हाला असं म्हणते आणि त्याला बाजूला सरकायला सांगते, पण तो तिच्यासमोर उभा राहतो, तिला जाऊच देत नाही. मामांचा मात्र इतका संताप झालेला असतो, असं वाटत असतं त्याच्या कानाखाली 2-3 ठेवावं की काय. इथे मात्र ईश्वरी आपली प्रेमात पडली अर्णवच्या, तिचं सगळं लक्ष एकाच व्यक्तीकडे असतं. प्रेमात पडलेला व्यक्ती खरंच मूर्खासारखा वागतो, ही आता लक्षणे आपल्या ईश्वरीमध्ये पण दिसू लागलेली आहे. त्याच वेळेला ती सरबत वाढत असताना ते सरबत खाली सांडतं, अर्णव तिला स्टॉप करतो, पण तिचं लक्षच नसतं. खरं तर इथे सगळेजण तिला चिडवू लागतात, आम्ही समजू शकतो तुला असं म्हणवत. इकडे अंजली डायनिंग टेबलवर येते आणि राजेशला फोन देत म्हणते अहो याच्यावर फोन आला तर दादा नावाच्या व्यक्तीचा, आणि तो म्हणत होता राकेश लवकर लवकर पैसे दे, आता हा काय प्रकार आहे. तर तो म्हणतो अगं मी तुला सांगितलं ना त्या केसबद्दल, तर ते मला राकेश नावाने हाक मारतात, त्यांना माहीत नाही की माझं नाव राजेश आहे, कितीतरी वेळा सांगितलं पण ते विसरूनच जातात. आणि तू कशाला फोन उचलला, त्यांच्याशी कशाला बोललीस तू. ती म्हणते खूप फोन वाजत होतं म्हणून मला बोलावं लागलं. तर कोण दादा म्हणून इथे आता मामा मुद्दाम प्रश्न विचारतात अंजलीसमोर. तर तो सांगतो माझी एक केस आहे ना, त्या केसमधला जो व्यक्ती आहे त्यांचा मोठा भाऊ, तर तो मला कॉल करत असतो, मला माहिती विचारत असतो, असं तसं म्हणत उडवा उडवीचे उत्तर छान प्रकारे तो तिथे देत असतो. स्वतःचा खोटेपणा लपवण्याचा तिथे तो प्रयत्न करत असतो. आणि सगळेजण तिथे आता गप्पा मारत बसलेले असतात. मामांच्या डोक्यात विचार आला आहे, त्याने मागेही अंजलीकडनं 5 लाख उकळले होते, हाच तो प्रकार दिसतोय पुन्हा पैसे मागण्याचा. आता काहीतरी अर्णवला करायला सांगावंच लागेल. इकडे ईश्वरी आज मी सगळ्यांचं जेवण बनवणार असं म्हणत आपल्या ताईंना कामवाल्या दुसरं काम करायला सांगते. त्या म्हणते तुम्हाला मी मदत करते, पण ती म्हणते नाही आज मीच सगळं करेल असं म्हणत ती दुसरे काम करण्यासाठी त्यांना बाहेर पाठवून देते आणि स्वतःच काम करू लागते. तिला ते सगळे क्षण आठवत असतात ज्या वेळेला अर्णव तिच्याजवळ असतो, अर्णवसोबत ती वेळ घालवत असते. ते सगळे क्षण आठवून तिला खूप आनंद वाटत असतो. तिच्या तिच्या कामात असतानाही ती त्याच्यातच मग्न असते. तिला अजिबात भान उरत नाही की आजूबाजूला कोण आहे. अर्णव तिला ईश्वरी ईश्वरी हाक मारत असतो. त्याच वेळी ती डचकते, उठते, भानावर येते, पण तिचं बोट कापतं. मग ते बोट कापलेलं पटकन अर्णव तोंडात धरतो आणि तिला सांगतो, तुला कळत नाही का गं, तुझ्या बोटाला लागलं तरी तुला समजलं नाही, कुठे लक्ष तुझं ना आजकाल ना कामात कशातच लक्ष लागत नाही, काय झालं आहे काय मला ते तरी सांग असं म्हणत तो तिला प्रश्न विचारतो. पण ती म्हणते अहो काही नाही झालेलं. मग तो तिला म्हणतो मग तू एवढी कशात मग्न होती बोट कापेपर्यंत. मग तिच्यासाठी तो औषध आणतो, तिच्या हाताला ते औषधही लावून देतो आणि तिला सांगतो की मला कॉफी मिळेल का. तर ती कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये जाते आणि कॉफी फक्त पाणी ठेवते भांड्यामध्ये आणि म्हणते बनवते तुमच्यासाठी कॉफी असं म्हणत एकटक त्याच्याकडे पाहत असते. आणि तो तिला म्हणतो तू कॉफी बनवत आहे, गॅस चालू केला आहे का, खरं सांगू का तुझ्या मनात काहीतरी चाललं आहे ते तू जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत तुझं कशातच लक्ष लागणार नाही. तर ती म्हणते नाही हो तसं काही नाही, मी तुमच्यासाठी लगेच कॉफी बनवते, सॉरी सॉरी म्हणत. पण आता इथे अर्णव तिचं काहीच ऐकत नाही. तिच्या हाताला तो धरतो आणि बाजूला नेऊन उभं करतो आणि कामवाल्या ताईंना सांगतो की तुम्ही माझ्यासाठी कॉफी बनवा, तू आज किचनमध्ये कशालाच येऊ नको असं आता सक्त ताकीद अर्णवने ईश्वरीला दिली आहे. आणि ती स्वतःशीच मनाशी हसते की हे सगळं फक्त अर्णव सरांमुळेच होत आहे. अर्णव मग इकडे त्याच्या ऑफिसचं काम करण्यासाठी आलेला असतो. तिथे मामा त्याची वाट पाहत असतात. खरं तर त्यांना आता हे सगळं सांगायची गरज आहे म्हणून ते सांगू लागतात की तू घरी नसताना राकेशने आपल्या अंजलीकडनं गुपचूप 5 लाख रुपये काढले, मी हे ऐकलं होतं, तुला सांगायचं विसरलो. आणि आता दादाचा जो विषय चालला आहे तोच दादा आहे बहुतेक हा, आता हा पुन्हा एकदा आपल्या अंजलीकडे पैसे मागणार, त्याच्या अगोदरच आपल्याला काहीतरी करावं लागेल, नाहीतर तो तिच्याकडनं पैसे उकळण्यात माहीरच आहे, पैसे काढूनच घेईल तो. इकडे मात्र आता राकेश संतापलेला असतो. तो त्या दादाला फोन करून म्हणतो की तुम्ही माझ्या बायकोशी फोनवरती बोललाच का, तुम्हाला माहिती आहे ना बोलायचं नव्हतं. तर तो म्हणतोय मला काही सांगायचं नाही, 5च लाख रुपये दिले मला, माझी सगळी रक्कम एकदाची पूर्ण कर, मी कोणालाही फोन करणार नाही, कोणाच्या बायकोशीही बोलणार नाही, आणि तुझ्याकडे खूप वेळ कमी उरला आहे, तुला मुदत आता माझ्याकडनं थोडीशीच राहिली, लवकरात लवकर माझे सगळे पैसे आणून दे असं म्हणत फोन ठेवतो. आता इथे आपली सोन्याची कोंबडी, अंड देणारी कोंबडी म्हणजे अंजली, तिच्यासमोर 4 अश्रू ढाळले की लगेच 4 लाख रुपये आपल्याला मिळेल असा विचार इथे राकेश करतोय तिच्याकडनं पुन्हा एकदा पैसे उकळण्याचा.
अर्णवने मात्र चांगली सोय लावली आहे, बँकेच्या मॅनेजरला बोलवले. अंजलीचे जे काही सगळे डॉक्युमेंट होते ते सगळं त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे आणि आता ते प्रयत्न करत आहेत की सगळी जी काही बँकेची कामं असेल अंजलीची ती सगळी अर्णवच्याच ताब्यात असणार. जोपर्यंत अर्णव आता सही देणार नाही तोपर्यंत अंजलीच्या जॉईंट अकाउंटमधनं, म्हणजे जे अर्णव आणि अंजलीचे नाव असेल त्यातनं निघणारच नाही. आणि अंजली म्हणते ठीक आहे, मला काही हरकत नाही, कारण तिला आता प्रेग्नन्सीमुळे कुठे जाणं येणं होत नाही, तर हे सगळे कामं आता अर्णवच बघत जाणार. इकडे मात्र राकेशला फार आनंद होतो की अजून काहीतरी प्रॉपर्टी माझ्या बायकोच्या नावावरती हा तिचा भाऊ करतोय वाटतं. तर बँक मॅनेजर म्हणतो की इथून पुढे अंजलीताई तुमची जी काही कामं असेल बँकेची ती तुमचं भाऊच बघेल, त्यांच्या सहीशिवाय तुमच्या अकाउंटमधनं तुम्ही मागितले तरी पैसे मिळणार नाही, हे असं स्पष्ट तो सांगतो. आता हे सगळं वल्लवीला विचित्र वाटतं की असं सगळं का करत आहे हा, पण आता त्या गोष्टीचा ती शोध लावण्याचा प्रयत्न करणार आहे. अंजली म्हणते बरं झालं बाबा, मला ना तुझा हे पैशांचा त्रास सहन करून मला टेन्शन यायचं, पण आता सगळं तुझ्या ताब्यात गेलं आहे म्हटल्यावर मलाही टेन्शन राहिलंच नाही. आणि इथे मात्र राकेशच्या तोंडावरचा चेहरा नूर उडाला आहे, पण सांगणार कोणाला. तर तो म्हणतो बरं झालं माझ्या बायकोला ह्या सगळ्यातनं तुम्ही मुक्त केलं, बिचारीला कशाला तुमचं टेन्शन. इथे अर्णव आणि राकेश एकमेकांच्या समोर उभे राहतात. अर्णवकडे राकेश इतका रागाने पाहू लागतो, त्याचा संताप झालेला असतो, ह्या चिंटुकल्याने माझा तर बँडच वाजवला आहे असंही डायलॉग तो मारू लागतो. इकडे मात्र आपली ईश्वरी प्रेमात मग्न, तिला दुनियादारी काय चालली आहे काही माहीत नाही. तिला एकच गोष्ट सुचते, खरं तर जेलेसी झाली त्याच्यामुळे मी प्रेमात पडले हे समजलं. जर अशीच काहीतरी घटना आपल्या अर्णव सरांबाबत घडली आणि त्यांनी जर त्यांचं प्रेम माझ्यासमोर कबूल केलं तर ते का बरं काहीच कबूल करत नाही, त्यांना माझ्याबद्दल काय वाटत असेल, असा इथे आता इथे ईश्वरीच्या डोक्यात विचार आला आहे. तर इथे ती काय मूर्खपणा करेल किंवा काय नाही हे सगळं पुढे आपल्याला पाहायला तर मिळणारच आहे. आणखी एक घटना आता ऑफिसमध्ये घडली आहे की जी विंटर कलेक्शन आहे ते रिटर्न आले आणि त्यातनं जो लॉस झाला आहे आता समोरची पार्टी त्याच्याकडनं लॉस भरून मागत आहे, कारण कॉन्ट्रॅक्टमध्ये जसं लिहिलेलं होतं लॉसमध्ये जर गेली तर अर्णवने सगळे पैसे भरून टाकायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरं तर लावण्याने केल्या आहे, लावण्याच्या प्लॅनमध्ये हे सगळं आले आणि हे टाळं सात्विक फॅशनला इथे लावल्यामुळे हिला इतका आनंद झाला आहे, तिचा तो आनंद ईश्वरीने स्वतः पाहिला आहे. आणि आता ती इतक्या खालच्या लेवलला गेली म्हटल्यानंतर तिचं काही खेर नाही. ईश्वरी चांगलंच काम आपल्या लावण्याचं काढणार. हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.